तुम्हाला माहिती आहे का गॅस सिलेंडरचा स्फोट होण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण काय आहे ते? गॅस सिलेंडरची एक्सपायरी डेट संपली असेल, म्हणजेच कालमर्यादा संपलेली असेल तर त्याचा स्फोट होऊ शकतो. होय, ज्याप्रमाणे खाद्यपदार्थ आणि इतर वस्तूंची एक्सपायरी डेट असते त्याचप्रमाणे स्वयंपाकघरात ठेवलेल्या गॅस सिलेंडरचीही एक्सपायरी डेट असते. आता तुम्ही म्हणाल हा काय प्रकार आहे नवीन? चला जाणून घेऊया सिलेंडरच्या एक्सपायरी डेटबाबत. स्वयंपाकघरात ठेवलेल्या गॅस सिलेंडरची एक्सपायरी डेट गृहिणी स्वतः तपासू शकतात. वास्तविक हे इतकं अवघड काम नाही आहे. प्रत्येक गॅस सिलेंडरवर याची एक्सपायरी डेट लिहिलेलीच असते. मात्र ही एक्सपायरी डेट एका कोडप्रमाणे लिहिली जाते, त्यामुळं अनेक जण या कोडकडे लक्ष देत नाहीत. चला समजून घेऊया गॅस सिलेंडरची एक्सपायरी डेट कशी तपासायची. गॅस सिलेंडरची एक्सपायरी डेट इंग्रजी अक्षरं आणि अंकांसह दर्शवली जाते. गॅस सिलेंडरला पाहिल्यास तुम्हाला तिथे दिसून येईल. तिथे तुम्हाला ए बी सी डी आणि दोन अंक दिसतील. उदाहरणार्थ ए ट्वेंटी एट असा कोड असल्यास त्याची एक निश्चित तारीख ठरलेली असते. ए बी सी डी ही चार अक्षरं वर्षांचे बारा महिने दर्शवतात. अक्षर ए हे जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च महिना दर्शवते. त्यानंतरचे दोन अंक म्हणजे वर्ष दर्शवतात. ए ट्वेंटी एट म्हणजे या सिलेंडरची एक्सपायरी डेट मार्च दोन हजार अठ्ठावीसपर्यंत आहे. साधारणपणे गॅस सिलेंडरची मुदत दहा वर्षांपर्यंत संपत नाही. मात्र जर तुम्ही जुने सिलेंडर घेत असाल तर या तारखेकडे लक्ष देणं अधिक गरजेचं आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. तसंच गोव्यातील नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या गोवनवार्ता डॉट नेट या संकेतस्थळाला भेट द्या.